लक्षवेधी क्रमांक 7.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, माझा तालुका हा माणदेश पट्ट्यातला 13 दुष्काळी तालुक्यातला एक सांगोला तालुका आणि मंगळवेढा तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. खरीप हंगामामध्ये 2018 साली त्या काळामध्ये तत्कालीन शासनाने दुष्काळ जाहीर केला आणि दुष्काळ जाहीर केल्यानंतर सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची आणि पशूंना पिण्याच्या पाण्याचा टंचाई निर्माण झाली, चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळं सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यातील तिथल्या स्थानिक जनतेने चारा छावण्या चालू करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव दिला आणि शासनाने तो मंजूर करून चारा छावण्या चालू केल्या. चारा छावणी चालकांनी त्या काळामध्ये कर्ज काढून स्वतःच्या <clears throat> कुटुंबातल्या माता भगिनींची दागदागिने गहाण ठेवून मुक्या जनावरांना जीवनदान देण्याचं पुण्याचं काम केलं. हे सरकार देशामधलं गतिमान आणि कल्याणकारी सरकार म्हणून मानलं जातं, पण सन 2018 पासून चारा छावणी चालकांचं अनुदान अजून प्रलंबित आहे. त्यामुळं सांगोला तालुका आणि मंगळवेढा तालुक्यातल्या चारा छावणी चालकांमध्ये खूप असंतोषाचं वातावरण आहे. तर मंत्री महोदयांना माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत की तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्री विधान परिषदेच्या सभागृहामध्ये लक्षवेधीला उत्तर देताना त्यांनी सांगितलं की 1 जुलै 2024च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सांगोला व मंगळवेढा तालुक्यातील चारा छावणी चालकांना अनुदान देण्याकरता मंत्रिमंडळाने मान्यता दिली. सदर प्रस्ताव राज्य कार्यकारी समितीकडे सादर करण्यात आला आहे काय? दुसरा प्रश्न, सादर करण्यात आला असेल तर कार्यकारी समितीकडून मान्यता देण्याबाबतची कारवाई करण्यात आली आहे काय? असल्यास चारा छावणी चालकांना किती कालावधीमध्ये अनुदान वितरित करण्यात येणार आहे आणि या अनुदानाला जवळजवळ 6 वर्षाचा विलंब झाला आहे. तर चारा छावणी चालकांच्या वतीनं माझा प्रश्न आहे की हे अनुदान देत असताना आपण व्याजासहित अनुदान देणार का?
पुढे गेल्यावर नाही जात.
अध्यक्ष महोदय, सन 18च्या खरीप हंगामामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये शासनानं दुष्काळ जाहीर केला. शासन निर्णय 25/1/19 प्रमाणे सदर भागामध्ये चारा छावण्या सुरू करण्याच्या संदर्भातली सूचना ही त्या काळी जारी झाली आणि 19-20 आणि 20-21 या 2 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 10 तालुक्यामध्ये तब्बल 299 चारा छावण्या ह्या सुरू करण्यात आल्या. त्यावेळेला या चारा छावण्याच्या अनुदानापोटी 245.24 कोटी रुपये एवढं अनुदान मंजूर झालं आणि या मंजूर अनुदानापैकी 205.83 कोटी इतके अनुदान वितरित सुद्धा झालं. उर्वरित 39.41 कोटी अनुदान हे शासनाला समर्पित झालं. तदनंतर चारा छावण्याधारकांच्या काही तक्रारी आल्यानंतर पुन्हा या संदर्भामध्ये विभागीय आयुक्तांनी 22/6/21 रोजी 38.34 कोटी रुपयाचा मागणीचा प्रस्ताव हा शासनाला सादर केला. 30/5/22ला मंत्री मदत व पुनर्वसन यांनी विभागीय आयुक्तांच्याकडून या संदर्भातला पुन्हा सुधारित आराखडा मागवण्याचे निर्देश दिले, त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या म्हणून. आणि मग या संदर्भामध्ये 6/9/22ला मुळामध्ये हा जो निधी आहे हा SDRFच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो. मग या संदर्भामध्ये या कमिटीच्या म्हणजे जी राज्य कार्यकारी समिती आहे याच्या अध्यक्ष या मुख्य सचिव या कमिटीच्या अध्यक्ष आहे आणि मग त्यांच्या अध्यक्षतेखाली जी मीटिंग होऊन जे निर्देश दिले गेले त्यामध्ये कॅटल कॅम्प मॅनेजमेंट सिस्टीम मधील नोंदीनुसार निधी मागणीचा सुधारित प्रस्ताव हा जिल्हाधिकारी सोलापूर यांनी सादर करावा आणि सदर प्रस्तावांचे सादर करत असताना ज्या पशुधनांची कॅटल कॅम्प मॅनेजमेंट सिस्टीममध्ये कधीच स्कॅनिंगनुसार उपस्थितांची नोंद झाली नाही त्यांची संख्या ग्राह्य धरण्यात येऊ नये अशा पद्धतीचे निर्देश दिले. आणि तसेच ज्या पशुधनांची कॅटल कॅम्प मॅनेजमेंट सिस्टीममध्ये कधीतरी स्कॅनिंगनुसार उपस्थिती नोंद झाली आहे त्यांची इतर नोंदींच्या आधारे पडताळणी करून उपस्थितीची संख्या ग्राह्य धरण्यात यावी अशा पद्धतीचा सुधारित प्रस्ताव त्यांनी विभागीय आयुक्तांना सादर करण्यास सांगितले. त्या पद्धतीनं 28/7/23ला विभागीय आयुक्तांचा सुधारित प्रस्ताव त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि मग त्या अनुषंगानं या विभागाचे तत्कालीन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली काही निर्देश देण्यात आले त्यांच्या कमिटीच्या अध्यक्षतेखाली. त्यामध्ये ज्या काही त्रुटी राहिल्या होत्या, तुम्हा मंडळींच्या चारा छावणी मालकांच्या ज्या तक्रारी होत्या त्या अनुषंगानं मग त्यांनी चारा छावणी चालकांनी ठेवलेल्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी असल्यास जिल्हाधिकारी त्यांना दंड करू शकतात. केवळ त्रुटी आहेत म्हणून निधी मागणीचा प्रस्ताव पूर्णपणानं नाकारणं योग्य नाही अशा पद्धतीचा निर्णय होऊन नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने सोलापूर जिल्ह्यातील चारा छावणी चालकांना त्यांचे म्हणणे मांडण्यासाठी आवश्यक त्रुटींची पूर्तता करून संधी देणं गरजेचे अशा पद्धतीचा त्यांनी निर्देश विभागीय आयुक्तांना त्या ठिकाणी दिला. आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या स्तरावरच्या कमिटीनं जे उपविभागीय आयुक्त आहेत त्यांच्या कार्यालयातील जे उपायुक्त आहेत आयुक्तांच्या कार्यालयातील त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटीनं या संदर्भातला अहवाल त्या ठिकाणी सादर पुन्हा फेर अहवाल हा सादर करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार 28/6/24 आणि 29/6/24 ला सदर अहवाल त्या ठिकाणी शासनाला प्राप्त झाला. यामध्ये एकूण 33,44,99,229 एवढी रक्कम ही अंतिम देय निश्चित केली आणि त्यानुसार मग हा प्रस्ताव मंत्रिमंडळ उपसमितीच्या समोर आला. मंत्रिमंडळ उपसमितीने या प्रस्तावाला मान्यता दिली आणि मग त्या अनुषंगाने.